नमस्कार मंडळी, मी pallavi shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी आणि खूप छान अशा चवीची मुगाची डाळ कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात चपातीसोबत, फुलक्यासोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही सर्व करू शकतात आणि खाऊ शकतात. इतकी सुरेख पद्धतीने ही मुगाची डाळ होते. तर चला तर व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालं आहे. आता कुकरमध्ये 1.5 वाटी भरून पाणी ॲड करायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही डाळ घेतली त्याच वाटीने तुम्हाला इथे पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी ना छान असं गरम होऊ द्यायचं आहे. एकीकडे मुगाची डाळ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. येथे मुगाची डाळ आपण 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कुकरमध्ये छान असं कडकडीत पाणी गरम झालेलं आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे, सुरुवातीला गरम पाणी करायचं आहे आणि जास्त उकळ आलं तरी चालेल, पण असं पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता डाळ ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. मुगाची डाळ करत असताना आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या अजिबात घ्यायच्या नाहीये. एक शिट्टीमध्येच ही मुगाची डाळ आपल्याला शिजवायची आहे. पण म्हटलं गेलं तर अर्धी शिट्टी तुम्ही येथे घेऊ शकतात, म्हणजे पूर्ण एक शिट्टीसुद्धा होऊ द्यायची नाहीये. हाफ शिट्टीमध्ये तुम्हाला ही मुगाची डाळ काढायची आहे, हे लक्षात घ्या. जेणेकरून जर तुम्ही ही मुगाची डाळ पातळ जर केली तर तुम्हाला अतिशय चविष्ट ही लागेल भाकरीसोबत, भातासोबत. पण मी आता टिफिन बॉक्सला देणार असल्यामुळे मी 1.5 अशी मी डाळ शिजवून घेतली, म्हणजे पूर्णतः एक शिट्टी न मारता अर्धवट मी काढून घेतलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते, ह्या डाळीला एक शिट्टी पूर्ण आपल्याला घ्यायची नाहीये. एक शिट्टीमध्ये पण आपल्याला अर्धी शिट्टीच घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप मित्रांनो तुमच्यासाठी, साधी सिंपल अशी डाळ असते, पण तिला जास्त अशी चव निर्माण होण्यासाठी आणि पौष्टिक लागण्यासाठी काही टिप्स आहेत, ते मी इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता कढईमध्ये 2 पळी तेल ॲड केलेलं आहे, 1.5 चमचा जिरा वापरायचा आहे आणि अर्धा चमचा मी येथे राई वापरलेली आहे. जिरेचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. 7 ते 8 येथे कढीपत्त्याचे पानं वापरायचे आहे. व्यवस्थित अशी जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये मी एक खरडा करून घेतलेला आहे मिक्सरला, 2 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर छान असं मिक्सर कमी जास्त बंद चालूमध्ये आपल्याला येथे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यातला जाडसर असा ठेचा म्हणू शकता तो ॲड करायचा आहे. इथे एक पेस्ट केलेली आहे आपण हिरवी, लक्षात घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं.
एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची छान अशी इथे जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आता यामध्ये आपण जी फोडणी दिलेली आहे त्यामध्ये आपण आता डाळ ॲड करून घेणार आहोत. येथे मी जास्त पाणी वापरणार नाही आहे, कारण की ही टिफिन बॉक्ससाठी देणार आहे. जर तुम्हाला भाकरीसोबत खायची असेल तर गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये वापरायचं आहे, लक्षात घ्या. त्यानुसारच तुम्ही एक उकळ काढून घ्यायची आहे, त्यावेळेस ही अतिशय चविष्ट लागेल. आता मी यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे, जे आपण डाळीतलं पाणी आहे तेच वापरले. आता यामध्ये एक चमचा भरून चवीपुरती मी इथे साखर वापरलेली आहे. तुम्ही साखर येथे स्किपही करू शकता जर तुम्हाला चमचमीत हवी असेल तर, पण मी येथे थोडंसं नॉर्मल टेक्स्चरवर गोडपणा असण्यासाठी मी येथे साखर वापरलेली आहे. अशा पद्धतीने आपली डाळ येथे फायनल झालेली आहे. फक्त आपल्याला शिजल्यानंतर फोडणी द्यायची आहे, लक्षात घ्या. तुम्ही जास्त वेळ हिला आता शिजवायची नाही किंवा गाळही करायची नाही आहे, हे लक्षात घ्या. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला येथे देणार आहे मित्रांनो, ह्या डाळीमध्ये आपल्याला जास्त असं गाळ करायचं नाही. ही जी डाळ असते ना ती थोडीशी दाणेदार ठेवायची आहे, जेणेकरून भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की एकच शिट्टीमध्ये अर्धवट शिट्टी घ्यायची आहे आणि डाळ काढायची आहे. अशा पद्धतीने भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित पद्धतीने अतिशय पौष्टिक अशी मुगाची डाळ ही तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी पौष्टिक मुगाची डाळ तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.